यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मेरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये, अर्थात सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल जे आहेत होण्याचे संकेत जे आहेत मिळताना दिसून येत आहेत. अनेक ठिकाणी जे आहे कार्यकर्त्यांची उचलबांगडी होऊ शकते, काहींना प्रमोशन देऊ शकतो. याच दृष्टीने कर्जत तालुक्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थात सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून दीपक श्रीखंडे यांच्या नियुक्तीची शक्यता व्यक्त केली जाते. दीपक श्रीखंडे हे एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून कर्जतच्या राजकारणामध्ये ओळखले जातात. प्रामाणिकपणा, पक्षासाठी काम करणारा आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर आरोप झालेले दिसून येत नाहीयेत. त्यामुळे ग्रामपंचायत सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढून तिथे सुद्धा सरपंच जो आहे महाविकास आघाडी करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे दीपक श्रीखंडे हे उद्योजक आहेत, एक पक्षाला उभारणी देऊ शकतात किंवा पक्षाला आर्थिक मदत सुद्धा देऊ शकतात. सुधाकर घारे असल्यामुळे पक्षाला काही त्यांच्या मदतीची गरज पडणार नाही, पण तरी तालुका अध्यक्ष म्हणून ते सक्षम आहेत आणि त्यामुळे दीपक श्रीखंडे यांच्या नियुक्तीमुळे कर्जत तालुक्यामध्ये एक शिकलेला चेहरा, सुशिक्षित चेहरा आणि स्वच्छ प्रति स्वच्छ प्रतिमा असलेला आणि सर्वांना मिसळून जाणारा असा दीपक श्रीखंडे यांची नियुक्ती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यांच्या नावाचा जो आहे तो कल जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये व्यक्त केला जात आहे. त्यामुळे सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे यांची नियुक्ती होत आहे. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ते सुशिक्षित असल्यामुळे कदाचित राजकीय रणनीती आखली जाईल आणि एक चेहरा म्हणून सर्वांना समावेश घेणारा म्हणून त्यांच्या ओळखल्या जाते. अनेक दिवसांपासून त्यांना गेल्या वेळेलाही शरद पवार गटामध्ये त्यावेळेलाही त्यांना विचारलं होतं, पण मग त्यानंतर काय राजकारण झालं, ते नको बोलले, नंतर हो, असं सगळं ते घडत गेलं आणि अर्थात आता पुन्हा एकदा सुधाकर घारेंनी त्यांना तालुका अध्यक्ष बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे संपूर्ण असं आपण बघितलं तर एक पक्षाला उभारणी देण्याचं काम भविष्यामध्ये हे नेतृत्व करेल. त्यामुळे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल होत आहेत हे मात्र नक्की. धन्यवाद.